नगरपंचायतीच्या मालकीच्या बाजारतळाला क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी अकोले शहरातील नागरिकांनी केली आहे. महात्मा ज्योतिबा फुले प्रतिष्ठानच्या वतीने आज अकोले नगरपंचायत प्रशासनाला एक मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक बाळासाहेब ताजने, रामनाथ शिंदे, प्रवरा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन भास्करराव मंडलिक, संचालक वसंतराव बाळसराफ, प्राध्यापक बाळासाहेब मेहत्रे, अशोक गायकवाड, सोमनाथ बाळसराफ, सुभाष ताजने आदी उपस्थित होते. दिलेल्या निवेदनात पुढे असे म्हटले आहे की अकोले बाजारतळाचे नव्याने बांधकाम व सुशोभीकरण करण्यात आले आहे. सदर बाजारतळास क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे नाव देण्यात यावे, कारण महात्मा फुले यांचे शेतकऱ्यांसाठी मोठे योगदान असून त्यांनी दीन दलित आदिवासी कष्टकरी समाजासाठी तसेच महिलांच्या उन्नतीसाठी जे काम केले आहे त्याचे स्मरण व आठवण तसेच त्यांच्या कार्याचा सन्मान म्हणून हे नाव देण्यात यावे अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. हे निवेदन देतेवेळी गणेश ताजने, राहुल मंडलिक, नवनाथ गायकवाड, शिवाजी गायकवाड, सोमनाथ शिंदे, दत्तात्रय गायकवाड, हिरालाल बाळसराफ, प्रवीण शिंदे, दत्ता ताजने आदी कार्यकर्ते, नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
आज मकर संक्रांतीच्या निमित्तानं आज अ, अकोले नगरपंचायतला निवेदन देण्यात आलंय निवेदन देण्यात आलंय की अ, अकोले बाजारतळ या अ, बाजारतळाला महात्मा फुले बाजारतळाचं नामकरण करण्यात यावे. यानिमित्त आज शेकेवाडीतील सर्व ग्रामस्थ, ओबीसी समाजाचे ग्रामस्थ, सर्व समाजातील काही ग्रामस्थ या ठिकाणी आज नगरपंचायतला येऊन निवेदन दिलं. आमची एवढीच मागणी आहे, जे महात्मा फुलेंचे जे विचार आहे त्या विचाराला अनुसरून आपण महात्मा फुलेंचं नाव बाजारतळाला देण्यात यावे अशी नगरपंचायतला सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. तर त्याचबरोबर आमदार साहेबांनी जे बाजारतळाचं जे सुशोभीकरण केलं त्याबद्दल आमदार साहेबांचे मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि त्यांना पण विनंती करतो का आमच्या मागणीला अनुसरून त्यांनी महात्मा फुलेंचं नाव द्यावा, एवढीच विनंती करतो, थांबतो.
स्त्री शिक्षणाचे जनक सत्यशोधक क्रांतिज्योती महात्मा फुले यांच्या कार्याचा आपण सर्वांना अतिशय जवळून परिचय आहे. शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत असलेले, शेतकऱ्यांना अतिशय प्रगतीच्या मार्गावर लावणारे, शेतकऱ्यांबद्दलचे ज्यांचे विचार संपूर्ण देशाने ऐकलेले आहेत, असे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाचं यांच्या नावाने अकोल्याचं बाजारतळ यापुढे ओळखण्यात यावं, अकोल्याच्या बाजारतळाला महात्मा फुलेंचं नाव देण्यात यावं, या मागण्यासाठी आज तमाम शेतकरी आणि सर्वच जाती धर्माची मंडळी आज नगरपंचायत येथे येऊन त्यांनी अकोले नगरपंचायतच्या मुख्य अधिकाऱ्यांना अकोले बाजारतळाला महात्मा फुलेंचं नाव देण्यात यावं अशी या ठिकाणी विनंती केली. महात्मा फुलेंनी आज पावतर अनेक कार्य केलेले आहेत. स्वतः इंजिनियर असताना, स्वतः अतिशय उत्तम अभियंता असताना त्यांनी शेतकऱ्यांबद्दलही संपूर्ण जगभर एक चांगलं काम केलं. छत्रपतींबद्दल त्यांनी अतिशय चांगले लेख लिहिले. स समतेच्या विचारावर चालून सर्व समाजाला त्यांनी एकत्र ठेवलं आणि या सर्व समावेशक सर्व विचारांनी गुणसंपन्न असलेल्या महात्मा फुलेंचं नाव एक त्यांचा विचाराचा आदर्श ठेवून आपण अकोल्याच्या बाजारतळाला त्यांचं नाव द्यावं अशी मागणी या ठिकाणी सर्व समाजातून होत आहे आणि आम्ही या ठिकाणी आज नगरपंचायतला तशी विनंती केलेली आहे. सर्व समाजाच्या सर्व बांधवांनी या सर्व मागणीसाठी एकजुटीने पाठिंबा द्यावा आणि हे नामकरण लवकरात लवकर घडावं अशी या ठिकाणी आज आपण मागणी ठेवत आहोत.
चालू करा.
चालू करू.
हं, ओके.
आज या ठिकाणी मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर आम्ही सर्व अकोले तालुक्यातील ग्रामस्थ, सकल ओबीसी समाज, त्याप्रमाणे जे महात्मा फुले यांचे अनुयायी आहे त्यांनी अकोले नगरपंचायतला अकोले बाजारतळाचं नामकरण हे महात्मा फुले मंडई या पद्धतीने करावे असे निवेदन देण्यात आले आहे. तर या निवेदनाचा तालुक्यातील जे नगरपंचायतीचे अध्यक्ष आहे, नगराध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व बॉडी यांनी त्याचा एक योग्य असा विचार करून या आमच्या मागणीचा यथायोग्य विचार करून ते नामकरण करण्यात यावे अशी आमची सर्वांची विनंती आहे. महात्मा फुलेंचं कार्य हे शेतकऱ्यांशी निगडीत आहे. त्यांची गुलामगिरी असो किंवा शेतकऱ्यांचे असो ग्रंथ असो, यावर त्यांनी शेतकऱ्यांचेच प्रश्न मांडलेले आहे आणि हे नामकरण हे संयुक्तिकरित्या ते मला योग्य वाटते किंवा आम्हा सर्वांना योग्य वाटते. त्या पद्धतीने यावर कारवाई करण्यात यावी आणि आम्हाला असा असा गोड असा निर्णय द्यावा देण्यात यावा ही विनंती करतो, थांबतो.
मामा.